आझाद मैदानात आनंदराज आंबेडकर यांचं आंदोलन सुरू आहे. आझाद मैदान ते मेट्रो सिनेमापर्यंत बौद्ध धर्मियांचा महामोर्चा. रिपब्लिकन सेनेचे नेते आनंदराज आंबेडकर महामोर्चामध्ये सहभागी झालेत. तर बोधगया मंदिर एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे आणि या मागणीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येत आहे.
धम्म उपासक उपासिका, आपण या ठिकाणी mahabodhi महाविहार मुक्तीसाठी आपण सर्वजण या लढ्यामध्ये, आंदोलनामध्ये उपस्थित आहात.
आझाद मैदानावरची ही दृश्य आपण पाहतोय.
आपण सर्वात प्रथम या ठिकाणी आपलं आचरण त्रिशरण पंचशील प्रथमतः ग्रहण करूया. मी म्हणेल त्यानंतर आपण सर्वांनी माझ्या नंतर त्रिशरण पंचशील ग्रहण करावं. सर्वांनी हात जोडावे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो.
या ठिकाणी साहेबांची गाडी पुढे घ्या, साहेबांची गाडी पुढे घ्या, या ठिकाणी साहेबांची गाडी पुढे घ्या.